असू द्या. पोलीस प्रशासन व सायबर सेलची सोशल मीडियावर चांगली नजर आहे.
तसेच उंब्रज पोलीस ठाण्यातर्फे सध्या अ, वाढत्या चोऱ्या तसेच अ, घरफोड्या व अ, वाढता जातीय तणाव या अनुषंगाने पोलीस स्टेशनतर्फे अ, जनजागृती मोहीम एक हाती घेतलेली आहे. त्यामध्ये आम्ही अ, जनजागृती प्रत्येक गावामध्ये अपेक्षा केलेल्या आहेत, ज्या प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करतील अशी एक मोहीम आखलेली आहे व आपल्या उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील तसेच सातारा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहील व जातीय सलोख्याचे वातावरण राहील, तसेच चोऱ्या व घरफोड्यांचे प्रमाण कमी होईल, यासाठी हा एक छोटासा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
असू द्या. पोलीस प्रशासन व सायबर सेलची सोशल मीडियावर चांगली नजर आहे.